नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, मागील व्हिडिओमध्ये आपण मतदारांना आवाहन केलेलं आहे, कारण आता लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि मतदारांनी कशा पद्धतीनं मतदान केलं पाहिजे, मतदान करत असताना उमेदवाराबद्दल कोणती माहिती घेतली पाहिजे, काय पाहिलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींची आपण चर्चा केली पाहिजे. आणि एक मतदार म्हणून, जागरूक मतदार म्हणून आपली काय जबाबदारी आहे, कोणती कर्तव्य आहेत लोकशाहीमध्ये, लोकशाही टिकवण्यासाठी, लोकशाही प्रगल्भ बनवण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टींची आपण मागील व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. मित्र हो, हा व्हिडिओ त्याच व्हिडिओची एक पुढची कडी आपण या ठिकाणी म्हणू शकतो, कारण या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की शिक्षणाचा विषय हा किती महत्त्वाचा आहे आणि निवडणुका आणि शिक्षणाचा विषय किंवा शिक्षण याचा काय संबंध आहे याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. जसं की आपण पाहतो, शिक्षण हे कोणत्याही समस्येवरती रामबाण उपाय असतं. जगातील कोणतीही समस्या घ्या, ती सोडवण्याची ताकद ही शिक्षणामध्ये असते आणि म्हणून शिक्षणाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. परंतु आपण पाहतो आपल्या देशामध्ये शिक्षणाला तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये महत्त्व दिलं जात नाही, कारण हे आपण पाहत असताना याच्यामध्ये आपण पाहतो की राजकीय पक्ष जे आहेत त्यांच्याकडे शिक्षण हे प्राथमिक नसतं किंवा शिक्षणाकडे ते प्राथमिकता म्हणून पाहत नाहीत. म्हणून आता आपण कोणत्याही उमेदवाराला, कोणत्याही पक्षाला मतदान करत असताना पहिल्यांदा पाहायचं आहे की त्या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये शिक्षण हा विषय येतो का, किंवा त्या पक्षाची शिक्षणाबद्दलची काय भूमिका आहे आणि शिक्षणासाठी त्या पक्षानं काय केलेलं आहे हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आज आपण असं पाहतो की देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे जे धार्मिक वातावरण आहे किंवा धर्मांध वातावरण आहे, जातीय वातावरण आहे, अतिशय वेगळ्या प्रकारचं असं वातावरण, लोकशाहीला मारक असलेलं वातावरण निर्माण होत आहे. आणि हे वातावरण कमी होण्यासाठी किंवा हे वातावरण कमी करण्यासाठी आपल्याला शिक्षणाकडे जाणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून मित्र हो, कोणत्याही पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये हा विषय येतो का हे आपण त्या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे, किंवा एखादा राजकीय पक्ष जो आहे तो या विषयाला घेऊन किती त्याची जी भूमिका आहे ही महत्त्वपूर्ण आहे किंवा त्याला शिक्षण हा विषय किती महत्त्वाचा वाटतो हे आपण तपासणं गरजेचं आहे. कारण कोणत्याही समस्येवर आपण पाहिलेलं आहे की उपाय हा शिक्षणच आहे आणि शिक्षणातूनच अनेक प्रश्न त्या ठिकाणी सुटत असतात. आपण पाहिलेलं आहे की संत गाडगे महाराजांनी शिक्षणासाठी अत्यंत मोठं त्या ठिकाणी काम केलेलं आहे या महाराष्ट्रामध्ये आणि त्यांनी सांगितलेलं आहे की एक वेळ एक वेळ तुम्हाला अन्न नसेल तरी चालेल, परंतु शिक्षण घेणं महत्त्वाचं आहे, किंवा तुमची जी भाकरी आहे ती तळ हातावरती घ्या, घरामध्ये असलेली भांडी विका, परंतु शिक्षण घ्या किंवा शिक्षण शिका, असं संत गाडगे महाराजांनी सांगितलेलं आहे. किंवा अनेक महाराष्ट्रातील जे सुधारक आहेत त्यांनी शिक्षणाचा मंत्र आपल्याला दिलेला आहे. परंतु मित्र, आज आपण असं पाहतो की कोणत्याही राजकीय पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये शिक्षण हे प्राथमिक स्वरूपामध्ये येत नाही किंवा त्याला प्राथमिकता दिली जात नाही, तिला प्रायोरिटी दिली जात नाही. ही प्रायोरिटी देणं आता गरजेचं आहे. आपण पाहतो की जाहीरनाम्यामध्ये एखाद्या पक्षाच्या कुठंतरी शिक्षणाचा उल्लेख असतो, परंतु कोणत्या प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे, गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं पाहिजे का, याबद्दल त्याच्यामध्ये काहीही नसतं. तर तुमच्या सगळ्यांना या ठिकाणी माझी विनंती आहे की आपण पहिल्यांदा हे पाहिलं पाहिजे की राजकीय पक्षांच्या जाहीरनाम्यामध्ये शिक्षणासाठी काय तरतूद आहे हे आपण आवर्जून त्या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. कारण शिक्षितच लोक हे या ठिकाणी लोकशाहीला पुढे घेऊन जाऊ शकतात किंवा लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थानं बदल त्या ठिकाणी घडवून आणू शकतात. म्हणून सगळे शिकणं फार गरजेचं आहे. आणि आज आपण शिक्षणाची अवस्था पाहतो की प्राथमिक स्तरापासून ते वरच्या स्तरापर्यंत किंवा हायर एज्युकेशन किंवा ज्याला आपण उच्च शिक्षण असं म्हणतो, पदव्युत्तर शिक्षण असं म्हणतो, त्याची काय अवस्था झालेली आहे हे आपण सगळ्यांनी सगळेजण उघड्या डोळ्यांनी पाहत असतो. मित्र हो, या ठिकाणी मी उच्च शिक्षणामध्ये काम करतो आणि मी पाहिलेलं आहे की उच्च शिक्षणामध्ये अतिशय बिकट अशा प्रकारची परिस्थिती आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त जागेंचं प्रमाण आहे, त्या जागा भरल्या जात नाहीत, त्या ठिकाणी शिक्षकांची भरती होत नाही, प्राध्यापकांची भरती होत नाही. आणि जर भरती झाली तर आज तुम्हाला या ठिकाणी अतिशय जबाबदारीनं सांगतो की मी प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चालतो, प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी या प्राध्यापकांकडून डोनेशन्स घेतले जातात. त्याचे जे आकडे आहेत पन्नास लाख, साठ लाख, सत्तर लाख याच्याही वर त्या ठिकाणी गेलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे आणि हे जर बदलायचं असेल तर आपल्याला शिक्षणाला प्राथमिकता देणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या राजकीय पुढाऱ्यांनी, राजकीय नेत्यांनी, राजकीय पक्षांनी या शिक्षणाकडे फार डोळसपणे पाहणे गरजेचं आहे. मित्र, आज आपण पाहतो की महाराष्ट्रातील बहुतांश संस्था ह्या राजकीय पुढाऱ्यांच्या आहेत किंवा कुठल्या तरी नेत्यांच्या आहेत, परंतु या नेत्यांच्या संस्थांमध्ये सुद्धा अशा प्रकारचे गैरप्रकार मोठ्या प्रमाणात चालतात. आता याच्याबद्दल फार वेगळं सांगण्याची गरज त्या ठिकाणी नाही. महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्राध्यापकाला तुम्ही विचारा, या ठिकाणी हीच परिस्थिती तुम्हाला सांगितली जाईल की अतिशय मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे, गुणवत्तापूर्ण शिक्षकांची निवड होत नाही, गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत नाही. काही प्राध्यापक असे आहेत की त्या ठिकाणी त्यांची निवड ही फक्त आणि फक्त डोनेशनच्या आधारावरती केली जाते. अनेक आज आपण असं पाहतो की समाजामध्ये शिक्षित किंवा उच्च शिक्षित अशा प्रकारचे लोक आहेत, परंतु त्यांचाही नाईलाज या सगळ्या व्यवस्थेमुळे झालेला आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण घेतलेले प्राध्यापक आहेत, क्वालिफाईड आहेत, त्यांच्याकडे अनेक प्रकारच्या डिग्रीज आहेत, सेट आहेत, नेट आहेत, पी एच डी आहेत, एम फिल आहेत, परंतु त्यांना न्याय मिळत नाही कारण त्यांच्याकडे डोनेशन नाही. मग गरिबांपुढं मोठा प्रश्न आहे की या क्षेत्रामध्ये आपण जायचं कसं, इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार वाढलेला आहे. म्हणून तुमच्या सगळ्यांना मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की शिक्षण ही जी गोष्ट आहे ही प्रायोरिटी आहे का नाही, किंवा या गोष्टीला त्या पक्षामध्ये किंवा तो उमेदवार प्राथमिकता देतो का नाही हे आपण आवर्जून पाहिलं पाहिजे आणि त्यालाच मतदान केलं पाहिजे. आणि हे आपण जर लक्षात घेतलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या वाढत जातील आणि आपल्या हातामध्ये काहीच राहणार नाही. दुसरी गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे की ज्यावेळेस हा जाहीरनामा प्रसिद्ध होतो त्यावेळेस हे नेते जे आहेत किंवा हे पुढारी जे आहेत हे शिक्षणाबद्दल बोलतात का, किंवा जर बोलत असतील तर काय बोलतात, जाहीरनाम्यामध्ये शिक्षणाविषयी घेतला असेल तर त्याच्यामध्ये काय तरतूद केलेली आहे, कारण त्या जाहीरनाम्यामध्ये नुसतं लिहून चालणार नाही किंवा नुसतं बोलून चालणार नाही, तर प्रत्यक्षामध्ये या लोकांनी काय केलं ते सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. यापूर्वी समजा एखादी पार्टी असेल, एखादा पक्ष असेल, एखादा पुढारी असेल, तर त्यांना शिक्षणासाठी काय केलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो की एकोणीसशे सहासष्टमध्ये आपल्याकडे कोठारी आयोगाची त्या ठिकाणी स्थापना झालेली आहे आणि एकोणीसशे सहासष्टमध्ये या आयोगानं एकूण जी डी पीच्या किती खर्च झाला पाहिजे शिक्षणावरती, तर किमान सहा टक्के खर्च झाला पाहिजे हे सांगितलेलं आहे. केव्हा सांगितलेलं आहे हे एकोणीसशे सहासष्टमध्ये सांगितलेलं आहे. परंतु आज आपण अशी परिस्थिती पाहतो की आपला जो शिक्षणावरचा खर्च आहे तो दोन टक्केच्या वर त्या ठिकाणी जात नाही, जास्तीत जास्त दोन टक्के किंवा अडीच टक्क्यापर्यंत त्या ठिकाणी जातो. म्हणून अजूनही आपण किती मागे आहोत आणि हे राजकीय पक्ष याच्याबद्दल बोलतात का हे आपण पाहणं गरजेचं आहे. जोपर्यंत गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत नाही तोपर्यंत लोकशाहीला बळकटी येणार नाही, समाजाचे प्रश्न सुटणार नाही, समाजामध्ये उन्नती होणार नाही, हे आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून शिक्षणावरती त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात आपण खर्च करण्याची गरज आहे, त्या ठिकाणी गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याची गरज आहे, पण ते आज आपल्याला दिसत नाही किंवा त्याच्यामध्ये आपण अतिशय मागे आहोत. जगातील कोणतीही विकसित राष्ट्रे घ्या, त्या राष्ट्रामध्ये शिक्षणावरती होणारा खर्च घ्या आणि त्या राष्ट्रामध्ये शिक्षणाला दिली जाणारी प्राथमिकता, ह्याही गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे, तरच त्या ठिकाणी आपला जो देश आहे हा त्या ठिकाणी पुढे जाईल किंवा ज्याला आपण महासत्ता म्हणतो, विकसित राष्ट्र म्हणतो, ते तेव्हा होईल. दोन टक्के खर्च करून आपलं राष्ट्र विकसित होणार नाही. त्यानंतर संशोधनावर आपण किती खर्च करतो, आपल्या देशामध्ये काही संशोधन होतंय का? आपण नुसतं म्हणतो की चायनामध्ये अशा अशा प्रकारच्या वस्तू बनतात आणि सगळ्या जगाचीच बाजारपेठ चायनानं त्या ठिकाणी काबीज केलेली आहे, परंतु चीन अशा प्रकारे ही बाजारपेठ कशाच्या बळावर काबीज करत होतं? प्रचंड मोठ्या प्रमाणात तिथं संशोधन चालतं आणि या संशोधनाच्या माध्यमातून नवीन नवीन गोष्टी त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अतिशय अफलातून अशा प्रकारचे प्रयोग हे चीनमध्ये त्या ठिकाणी चालत असतात आणि त्याच्यातून अनेक नवीन गोष्टी त्या ठिकाणी निघत असतात. तशा पद्धतीनं आपल्या देशामध्ये हे संशोधन चालतं का किंवा संशोधनाला किती वाव त्या ठिकाणी मिळतो किंवा एखादा पक्ष एखादं सरकार स्थापन झाल्यानंतर संशोधनावरती किती खर्च करतो याचा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे. तरच लोकशाहीमध्ये आपण कुठंतरी पुढं जाऊ किंवा आपण ही जी सगळी व्यवस्था आहे ही व्यवस्था पुढं घेऊन जाऊ, उन्नतीकडं त्या ठिकाणी जाऊ आणि तेव्हाच आपण विकसित राष्ट्र होऊ किंवा त्याला आपण जे महासत्ता म्हणतो ते महासत्ता बनू. एवढा खर्च करून आपण महासत्ता कधीही त्या ठिकाणी बनणार नाहीत. मग एकोणीसशे सहासष्टमध्ये आपल्याला सहा टक्के खर्च करण्यासाठी सांगितलं होतं, आज आपण दोन हजार चोवीसमध्ये आहोत, बरोबर आहे. आणि या दोन हजार चोवीसमध्ये आपण किती खर्च करतोय तो एवढा सुद्धा त्या ठिकाणी होत नाही. म्हणून आपल्याला अजून किती पुढे जाणं गरजेचं आहे हे याच्यातून तुम्ही लक्षात घ्या. तर हा एक मुद्दा आहे, शिक्षणावरती त्या ठिकाणी खर्च होतं का, तो अजिबात त्या ठिकाणी होत नाही. आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे.
त्यानंतर तुम्ही पहा की आपण असं पाहिलेलं आहे की एखादा पुढारी उभं राहिल्यानंतर तो शिक्षित असला पाहिजे असं आपल्याला त्या ठिकाणी वाटतं. तशी काही आट नाही आहे. एखादा अशिक्षित असेल तर त्यालाही त्या ठिकाणी निवडणुकीसाठी उभं राहता येतं. आपल्या राज्यघटनेने हा अधिकार सर्वांना दिलेला आहे. परंतु आज आपण पाहतो एकविसाव्या शतकामध्ये वावरत असताना त्या ठिकाणी तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आविष्कार होत असताना आपला पुढारी, आपला नेता हा शिक्षित का असू नये, त्यानं त्या ठिकाणी उच्च विद्याविभूषित तो का असू नये, हा प्रश्नही आपण त्या ठिकाणी विचारला पाहिजे. कारण उच्च विद्याविभूषित असल्यानंतर त्याला अनेक गोष्टींची जाण असते, त्याला समजते की समाजामध्ये कोणत्या गोष्टीनं प्रगती होणार आहे. आज आपण असं पाहतो की गावागावामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मंदिरं बांधण्यात आलेली आहेत. मी ज्यावेळेस खेडेगावामध्ये फिरतो किंवा मी ग्रामीण भागामध्ये काम करतो आणि हे ग्रामीण भागामध्ये काम करत असताना मी पाहिलेले की गावागावामध्ये मंदिरं एकदम चकाचक झालेली आहेत, शानदार झालेली आहेत, परंतु त्याच गावामध्ये शाळांची अवस्था अतिशय बिकट आहे. काही गावांमध्ये त्या ठिकाणी गेल्यानंतर माझ्या असं लक्षात आलेलं आहे की त्या शाळेमध्ये जायला रस्ता सुद्धा नाही, व्यवस्थित इमारत नाही, व्यवस्थित त्या ठिकाणी पायाभूत ज्या सुविधा असतात त्यांची वानवा आहे, शाळेमध्ये पाणी मिळत नाही, खूप दूर गावाच्या बाहेर त्या ठिकाणी मुलांना जावं लागतं, घरूनच त्या ठिकाणी बॉटलमध्ये पाणी घेऊन जावं लागतं, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आज आपला देश स्वतंत्र होऊन इतकी वर्ष झाली आणि आजही आपण पायाभूत सुविधांसाठी त्या ठिकाणी झटत आहोत किंवा आजही आपण पायाभूत सुविधांसाठी लढत आहोत, संघर्ष करत आहोत. आणि हे का, तर याचं कारण असं आहे की शिक्षणाला आपण प्राथमिकता दिलेली नाही. शिक्षण हा महत्त्वाचा मुद्दा अजूनही आपल्याला वाटत नाही, म्हणून आपण खडबडून जागं झालं पाहिजे आणि शिक्षण हे महत्त्वाचं आहे. शिक्षणातूनच त्या ठिकाणी प्रगती होत असते, शिक्षणातूनच सगळ्या समस्या सुटू शकतात. आज ह्या ज्या सगळ्या समस्या आज आपल्याला अवतीभोवती दिसतात त्याचं कारणच आहे की आपण शिक्षणामध्ये फार त्या ठिकाणी मागे आहोत आणि हे शिक्षणाचं प्रमाण वाढलं पाहिजे. नुसतं शिक्षणाचं प्रमाण वाढून चालणार नाही, तर गुणवत्तापूर्ण शिक्षण आपल्याला मिळायला पाहिजे. कोणत्या प्रकारचं शिक्षण मिळालं पाहिजे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मग तुम्हाला त्या ठिकाणी मूल्य शिक्षण मिळालं पाहिजे, त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळालं पाहिजे, गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे, ज्या शिक्षणातून आजचा जो युवक आहे, आजचा जो तरुण आहे स्वतःच्या पायावरती तो उभा राहिला पाहिजे. असं शिक्षण आपल्याला मिळतंय का? तर हे मिळतंय असं म्हणणं अतिशय धाडसाचं होईल. आणि म्हणून मी तुमच्या सगळ्यांना या ठिकाणी आवर्जून विनंती करणार आहे की आपण या सगळ्या प्रक्रियेमध्ये, निवडणुकीमध्ये कुठल्या पक्षाच्या अजेंड्यावरती, कुठल्या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये शिक्षण याला प्राथमिकता दिली तुम्ही आवर्जून पहा. त्याचबरोबर तुमचा जो नेता आहे, तुमचा जो पुढारी आहे, जो त्या ठिकाणी निवडणुकीसाठी उभं टाकलेला आहे, तो किती वेळा शिक्षणाबद्दल बोलतो किंवा शिक्षणाबद्दल त्याला काय जाणीव आहे, काय आस्था आहे किंवा इतरच गोष्टीबद्दल तो बोलतो का, हेही तुम्ही पहा. मी आजपर्यंत पाहिलेलं आहे की फार क्वचित असे त्या ठिकाणी काहीच जे राजकारणी आहेत, जे पुढारी आहेत ते शिक्षणाबद्दल बोलतात किंवा शिक्षणावरती त्यांची मतं, त्यांची भूमिका त्या ठिकाणी ते मांडत असतात. तर हे अजिबात आपल्याला दिसत नाही. तर ही भूमिका आपण इथून पुढं मांडली पाहिजे. शिक्षणाला आपण प्राथमिकता दिली पाहिजे, तरच त्या ठिकाणी काय होईल, आपला विकास होईल आणि खऱ्या अर्थानं आपण लोकशाहीचे पाईक होऊ. म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढंच या ठिकाणी सांगणार आहे, विनंती करणार आहे, आवाहन करणार आहे की आपण आपला उमेदवार निवडून देत असताना शिक्षण त्याच्याकडं आहे का, शिक्षणाला तो किती प्राथमिकता देतो, त्याच्या पक्षामध्ये शिक्षणाला काय महत्त्व आहे आणि शिक्षणासाठी त्या ठिकाणी तो काय करतो, या गोष्टी आवर्जून पहा. किंवा त्याला तुमच्याकडं तो जर सभा घेण्यासाठी आला तर त्याला हे प्रश्न तुम्ही विचारा की आमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाची सोय तुम्ही काय करणार आहात. शिक्षणामुळे सगळे प्रश्न या ठिकाणी मित्र सुटणार आहेत आणि म्हणून ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. याबद्दल तुम्हाला जर काही प्रतिक्रिया व्यक्त करायची असतील तर कृपया आपण या ठिकाणी व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि याबद्दल तुमचं काय मत आहे आवर्जून मला कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.